The 31st of March, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा, Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर इथे ना मी देवपूजा करते. तर आज आहे सोमवार 31 मार्च, म्हणजेच आपल्या स्वामी महाराजांचे प्रकट दिन आहे आज. आणि त्या दिवशीचीच पूजा मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि आज ना मला मी काल आणलेल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापन करायची आहे घरात, देव्हाऱ्यात. तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओला नक्की कंटिन्यू करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सकाळी सकाळी लवकर उठूनच सगळे बाकीचे घरातले कामं आवरले, कारण मला पूजेला भरपूर वेळ लागणार होता, कारण भरपूर वाचन पण होतं आणि भरपूर सेवा पण होती, त्यामुळे मग वेळ लागणार होता. मग मी सगळं अगोदर आवरून घेतलं, म्हणजे मग मी निवांत माझी पूजा करू शकेल अशा पद्धतीने. आणि आता मी इथं ना सगळ्या देवांना आंघोळ घालायचे, सगळे देव मला उजळवायचे होते, त्यासाठी मग मी सगळे देव इथं ताटात काढून घेतले, त्यांना छान आंघोळ वगैरे घालून उजळवून घेतलं. त्यानंतर मी आज हे पण मंगल कलशचं पाणी वगैरे पण चेंज केलं आणि त्यासाठी मग आता मी इथं ठेवते. सगळं झालं आहे माझं सगळं करून. आता सगळ्यांना ना, सगळ्या देवांना प्रत्येक त्यांच्या त्यांच्या ठिकाणी मी विराजमान करते. तर एक साईडला मंगल कलश असतो माझ्या देव्हाऱ्याचा आणि एक साईडला दिवटी, बुदली, त्रिशूळ वगैरे आहे ना ते असतं. त्यानंतर सगळ्यात वरच्या पायरीवरती स्वामी महाराजांचा फोटो असतो, त्याच्या शेजारीच विठ्ठल रुक्मिणी आईची मूर्ती असते आणि तिथेच मी आता स्वामी महाराजांची मूर्तीसुद्धा ठेवणार आहे, कारण भरपूर मोठी आहे पायरी आणि म्हणजे स्वामी महाराजांची फोटो आणि त्याच्या पुढेच मूर्ती असावी देव्हाऱ्यात कधी पण, म्हणूनच मग मी तिथे ठेवली आहे. तसं तर माझ्याकडं मोठा फोटो पण आहे हॉलमध्ये स्वामी महाराजांचा आणि हा छोटासा देव्हाऱ्यामध्ये पण आहे. तर देव्हाऱ्यामध्ये फोटो आणि मूर्ती दोन्ही असलं तरी पण चालतं, पण मला कसं ना फोटोला अभिषेक वगैरे करता येत नव्हता, म्हणून मग मी मूर्ती घ्यायची होती. पण मी एक ठरवलं होतं, मला मूर्ती कधी म्हणजे मूर्ती मी तेव्हाच घेईन की जेव्हा मी मोठं देवघर घेईल, कारण देवघरात जागा नसताना मला असं ना म्हणजे छोटीशी मूर्ती नव्हती घ्यायची महाराजांची, जरा बऱ्यापैकी मोठीच मूर्ती घ्यायची होती. पण मी खूप मोठी पण नाही घेतलेली, आपल्या अंगठ्या एवढीच त्याची उंची आहे. आणि मग मी जेव्हा देवघर घेतलं ना तेव्हाच मग महाराजांची मूर्ती आणली. आणि मग मी इतक्या दिवस का थांबले, कारण मी वेट करत होते महाराजांचा प्रकट दिन येण्याचा. आणि मग शेवटी मग म्हटलं आता प्रकट दिना दिवशीच महाराजांची मूर्ती आणावी, म्हणजे प्रकट दिना दिवशीच महाराज आपल्या घरी विराजमान होतील ह्या दृष्टीने. आणि आता ना बाकीचे पण सगळे देव टाकांचे देव ठेवून घेतलेत. आणि ह्या स्टँडमुळे ना तुम्ही पाहू शकता किती सुंदर मस्त देव दिसतायत ना सगळे एक लाईनमध्ये. आणि खूप सोपं झालं हे स्टँड घेतल्यापासून ते देवांना ठेवायचं.
आणि त्यानंतर आता इथं मूर्तीचे जे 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 देव आहेत ना, तर ते पण सगळे ठेवून घेतले. आणि हे हार, छोटे छोटे हार घातले ना देवांना, फुलं वाहण्याची सुद्धा गरज नाही, इतके सुंदर दिसतात. जेव्हा फुलं असतात तेव्हा तर मी वाहतेच, पण जेव्हा नसतील तेव्हा पण हे छान दिसतात माझे देव ह्या हारांमुळे. आणि आता इथे ना सगळ्या देवांचे <clears throat> हार वगैरे घालून झालं आहे. आज सगळे योग सोबतच आले होते, म्हणजे मेन म्हणजे महादेवाचा पण आज सोमवार होता, स्वामींचा प्रकट दिन होता आणि मला उपवास पण होता सोमवारचा. तर मी सकाळपासून तर काहीच खाल्लेलं नव्हतं आणि दिवसभर मी आज निरंकार उपवास धरला फक्त पाण्यावरतीच. आणि नंतर मग थेट संध्याकाळी जेव्हा मी महाराजांना नैवेद्य दाखवून आरती वगैरे केली, मग तेव्हाच मी उपवास पण सोडला. तर आता तिसऱ्या चौथ्या पायरीवर ना मी हे सगळे हे ठेवत असते, कासव वगैरे ते. आणि मग पाचव्या ह्याच्यावर सगळे यंत्र आणि घंटी, शंख ते ते सगळं ठेवत असते. आणि मध्ये क्रिस्टल कासव आहे, तर ते पण ठेवत असते. तर हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे कसं ठेवायचं वगैरे, त्याचा डिटेल व्हिडिओ पण केलेला आहे क्रिस्टल कासवबद्दलचा, की कसं स्थापन केलं वगैरे. लक्ष्मीप्राप्तीसाठी, अखंड लक्ष्मीप्राप्तीसाठी हे क्रिस्टल कासव आपल्या घरात असणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर हे सगळे यंत्र वगैरे आता ठेवले आणि पूजा तर सगळी झाली. आता ना सगळ्या देवांना फुलं वाहून घेते. आज सकाळीच आहोंना आवर्जून फुलं आणायला सांगितले होते, कारण का मला आज खूप छान देवपूजा करायची होती, स्वामींची प्राणप्रतिष्ठा करायची होती, त्यासाठी फुलं लागणार होते. आणि ना खाली आबोलीचे झाडं आहेत ना आमच्या इथे, तर त्याला पण छान फुलं आले होते आज, तर ते पण भरपूर फुलं होते आज. फुलांची काही कमीच नव्हती देवांना. आणि हे महादेवाच्या पिंडीवर ठेवलेलं व्हाईट फुल बघा ना, दोन्ही महादेवांच्या पिंडीवर इतकं सुंदर, आणि ते बसलं पण जरासुद्धा हललं नाही, दुसऱ्या दिवशीपर्यंत ते तसंच होतं. आणि त्यानंतर ना बाकीच्या पण देवांचे सगळे फुलं वाहून घेतले. आणि पूजा झाल्यावर ना मला स्वामी महाराजांच्या मूर्तीची पण प्राणप्रतिष्ठा करायची होती, भरपूर वेळ जाणार होता, म्हणून पटापट सगळं बाकीचं आवरून घेतलं. आणि मी ना डिटेल ह्या वहीमध्ये लिहून घेतलं आहे मला कशी कशी प्राणप्रतिष्ठा करायची तसं, आणि मी त्याचनुसार सगळं करत होते. आणि त्याच्यात भरपूर होतं, म्हणजे सांगण्यासारखं भरपूर आहे आणि ह्या एक व्हिडिओमध्ये मी सगळं नाही सांगू शकत, त्यामुळे मग मी ह्याच्याबद्दल ना डिटेल व्हिडिओ करेल की स्वामी महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरच्या घरी मी कशी केली त्याचा मी डिटेल व्हिडिओ करीन. आता एकाच व्हिडिओमध्ये मी सगळं दाखवू नाही शकत त्यामुळे. आणि आता इथं ना स्वामी महाराजांच्या मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करण्या अगोदर मूर्तीसमोर ना हे करायचं असतं, संकल्प सोडायचा असतो. तर तो संकल्प सोडून झाला आणि त्यानंतर मग महाराजांना ना अभिषेक करायचा असतो. तर त्यासाठी इथे महाराजांना ठेवलं आणि मग गळती ठेवलेली आहे. म्हणजे महाराजांच्या डोक्यावर कंटिन्यू अशी संतत धार पाण्याची चालू राहील आणि आपलं वाचन पण चालू राहील. आणि पळीने टाकलं ना तर मग आपलं अर्ध लक्ष वाचनाकडं ना अर्ध लक्ष अभिषेकाकडं असं होतं. म्हणून मग त्या अगोदर मी वर हे लावली आहे, गळती लावली महाराजांना, अष्टगंध लावला, महाराजांच्या अंगावर अक्षता टाकल्या आणि त्यानंतर महाराजांना दिव्याने ओवाळूनसुद्धा घेतला आणि नंतर मग अभिषेक करत करत सगळं वाचन पण करून घेतलं. आता ते काय काय वाचलं ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळं डिटेल दाखवीनच. त्या अगोदर ना मग इथं गळती चालू केली ना मी, तर त्यामध्ये पाणी टाकलं आहे. तर गळतीच्या पाण्यातसुद्धा बऱ्याचशा वस्तू टाकाव्या लागतात, जसं की फूल, तुळशीपत्र, अत्तर असं ह्या गोष्टी टाकाव्या लागतात आणि सोबतच त्याचे मंत्रसुद्धा असतात. तर त्यानंतर मग महाराजांची म्हणजे श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ जप केली आणि मग बाकीचं पण वाचन करून घेतलं. आणि मी जे जे काही वाचले ते सगळं आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात ऑलरेडी आहे. आणि त्यानंतर सगळं हे करून झाला, महाराजांचा अभिषेक करून झाला आणि खूप सोप्या पद्धतीने मी घरच्या घरी महाराजांची प्राणप्रतिष्ठा केली, महाराजांचा अभिषेक केला आणि त्यानंतर महाराज आता प्रकट दिनाच्या दिवशी आपल्या घरी विराजमानसुद्धा झालेले आहेत. आता मी महाराजांची मूर्ती व्यवस्थित स्वच्छ करून घेते, एकदम क्लीन करून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग महाराजांचा सगळा शृंगार होईल. आणि ते सगळं करतानासुद्धा भरपूर मंत्र आहेत ते म्हणावे लागतात आणि त्यानुसारच मग साजशृंगार होतो महाराजांचा आणि महाराजांची प्राणप्रतिष्ठा होते. त्या आता जिथं मला महाराजांना ठेवायचं आहे ना तर तिथे अगोदर मी अक्षता वाहिल्यात, हळदी कुंकू त्याच्यावरती वाहून घेतलं आहे आणि त्यानंतरच मग म्हणजे त्यांच्या आसनार्थ आपण त्या अक्षता टाकल्या आहेत असं म्हणत म्हणजे भरपूर मंत्र आहेत. आता ते मी डिटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओत सांगेलच. तर आता इथं महाराजांची मी सगळं घालून काय म्हणतात शृंगार वगैरे करून प्राणप्रतिष्ठा करते. तर ऐन वेळेला माझ्या लक्षात आलं मी महाराजांना वस्त्रच आणलं नाही आहे आणि वस्त्र घालणं महाराजांना गरजेचंच असतं म्हणजे प्राणप्रतिष्ठेच्या वेळेस. मग मी एकदम 5च मिनटात हे वस्त्र तयार केले. म्हणजे एक लेस होती माझ्याकडे, मी त्याला असं मध्ये स्टिच करून हे केलं आहे, काय म्हणतात ना स्टेपलरच्या पिननी वस्त्र तयार केलं आहे महाराजांना आणि ते त्यांच्या मूर्तीला बसलं आहे पण इतकं छान ना. आणि त्यानंतर आपल्या त्यांना अत्तर लावलं त्यांच्या हाताला पायाला आणि आपल्या हाताचे मधले तीन बोटांनी त्यांच्यामध्ये आपण प्राणप्रतिष्ठा करायची असते. म्हणजे त्या मूर्तीमध्ये आता प्राण आलेला आहे आणि Swamimaharaj स्वतः आता त्या मूर्तीमध्ये आलेले आहेत असं म्हटलं जातं. त्यानंतर मग महाराजांना अष्टीगंध लावला आणि बाकी पण सगळे शृंगार करून घेतले, जसं की फूल वाहणं, अष्टीगंध वाहणं, धूपदीप ओवाळणं, असं म्हणजे जे काही काय म्हणतात पूजा असते ना पंचोपचार, तर ती सगळी पूजा केली आहे. आणि इथे ना आता मी महाराजांना धूप ओवाळते. तर ह्या धूपचा ना इतका धूर होतो ना, म्हणजे कप धूप आहेत ना, तर याने खूप म्हणजे प्रसन्न तर खूप होतं, पण खूप दूर होतो सगळं, म्हणजे तिन्ही घरात पसरतो. आणि माझं कसं पिल्लूमुळे मग दरवाजे वगैरे लावलेलेच असतात ना, त्यामुळे मग पूर्ण तिन्ही घरात पसरतो आणि छान सुगंध पण येतो सगळीकडून. तर आता मी धूप ओवाळले, त्यानंतर आता दिवा ओवाळते. तर महाराजांना ओवाळताना कधी पण अर्धचंद्राकृतीचं दिवा आणि धूप ओवाळावं, ते पण 3 वेळा. तर आता या ठिकाणी धूपदीप ओवाळून झाले. त्यानंतर मग आता तिथं नैवेद्य दाखवते महाराजांना. तर आता हे सगळं करताना ना मंत्र आहेत, आत्ता मी व्हॉइस ओव्हर करते पण तेव्हा मी मंत्र म्हणत होते माझ्या तोंडांनी, तर ते मंत्र मी तुम्हाला सांगेलच पुढं कसे कसे काय काय आहे ते पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आता ना हे केलं आहे मी, नैवेद्य दाखवला आहे साखरेचा आणि ह्याचा पाण्याचा. तर ही ना राखी माझ्याकडे होती, म्हणजे मी स्पेशल ही महाराजांसाठीच घेतली होती. आणि जवळपास ह्याला 1 वर्ष होईल आत्ता मागच्या गेलेल्या रक्षाबंधनला मी ही राखी घेतली होती. आणि ही राखी का घेतली होती, त्याच्यामध्ये ना असं रुद्राक्षाचा मणी आहे, साईडला मोती आहेत. तर महाराजांच्या गळ्यात तुम्ही फोटो वगैरे पाहिले असतील ना महाराजांचे, तर त्यांच्या गळ्यात असंच एक गळ्यातलं आहे, मध्ये रुद्राक्ष आणि साईडला मोतीचे मणी. तर मी ही घेऊन ठेवली होती आणि मी तेव्हापासून ठरवलेलं होतं की जेव्हा मी महाराजांची मूर्ती घेईल ना तर मी तेव्हा ही महाराजांना घालीन. आणि मी तेव्हापासून ती राखी पण सांभाळून ठेवली. आणि तुम्ही पाहू शकताय की ते किती सुंदर दिसतंय. म्हणजे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा की ही माझी आयडिया आणि ही माझी <laughs> राखी महाराजांना कशी दिसते आणि किती छान वाटतंय ना. महाराजांचं रूप पण खूप सुंदर दिसत होतं. त्यानंतर आता पूर्ण पूजा पण झालेली आहे, तेलाचे तुपाचे दिवे लावून झाले, रांगोळी काढली, मस्त बाहेर देवघराच्या बाहेर म्हणजे खाली गंगाळं ठेवलेले आहे, त्यात फुलं टाकलेत. सगळी छान पूजा झाली, माझ्या मनासारखी झाली. आणि मस्त मेन म्हणजे महाराजांची प्राणप्रतिष्ठा ना इतकी सुंदर झाली ना, म्हणजे सांगूच शकत नाही मी शब्दामध्ये. आणि इथे तुम्ही पाहू शकताय की किती सुंदर असं देवघर गजबजल्यासारखं वाटतंय ना. तर खरंच खूप छान वाटत होतं माझं देवघर आणि खूप सुंदर दिसत होते स्वामी. आणि मूर्ती तर आहेच खूप सुंदर ॲक्च्युली. देवघरात महाराजांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा झाली. त्यानंतर मग हॉलमध्ये जो फोटो आहे ना महाराजांचा, तर तिथे पण मला पूजा करायची होती. म्हणजे दिवाबत्ती तिथे काही जास्त आपण करू शकत नाही, पाणी वगैरे नाही लावू शकत. तसं पण आम्ही क्लीन वगैरे करून घेत असते मी ते फोटो, पण असं धुवू वगैरे <laughs> नाही शकत ना त्या फोटोला, म्हणून मी खास तर मूर्ती घेण्याचा माझा हे होता, हट्ट होता की मला महाराजांचा अभिषेक करता येईल आणि महाराजांचा अभिषेक करता आला हेच खूप मोठं माझं पुण्य समजते मी. आणि आता इथं मस्त महाराजांच्या फोटोला हे वाहिले मी फुल. आणि मस्त आता जी तिथे आपले गाय वासरू बैल वगैरे आहेत ना, तर त्याच्यामध्ये मध्ये अशी जागा आहे मग तिथं ना मी असं मस्त सगळीकडे अबोलीचे फुलं पसरून दिलेत आणि त्याने खूप सुंदर वाटतंय, तिथला लुक पण खूप छान आला. आणि गजरा अजून म्हणजे हार आहे ना महाराजांचा, तो अजून ताजा होता, म्हणजे काल घातलेला होता तर अजून तो ताजाच होता, म्हणजे तो काही असा हे नाही झाला, म्हणून मग मी तो काढला नाही, म्हटलं राहू द्यावा आजच्या दिवस. त्यानंतर मग मी नंतर संध्याकाळी नैवेद्य बनवला होता महाराजांसाठी. तर नैवेद्य मी सिंपल बनवला होता, जसं की डाळ भात भाकरी आणि वांग्याची भाजी असं बनवला होता. तर महाराजांचं असं काही नसतं की त्यांना पंचपक्वानच पाहिजेत किंवा काय, तर जे असेल ते भाकरी भाजीतसुद्धा खूप खुश राहतात. तर मी गोडमध्ये काही बनवलं नव्हतं ना, तर मग मी ना एका वाटीमध्ये दूध आणि त्यामध्ये साखर टाकली आणि थोडंसं तूप टाकलं त्याच्यावरतून. तर कारण गोड कालच श्रीखंड वगैरे खाल्लं होतं आणि मग शिरा पण खाल्ला होता, मग ते बनवून पण ना खात कुणी नाही गोड जास्त, मग ते तसंच पडलं जातं. मग हे दूध वगैरे पिल्लूने संपवलं होतं, त्याला आवडतं दूध. आणि इथे ना मी आता नैवेद्य दाखवून घेते. तर नैवेद्याचं ताट थोडं लांब झालं ना, त्यामुळे थोडंसं रांगोळीवरती आला नैवेद्य, पण ठीक आहे, नैवेद्य किती आपण 15-20 मिनटंच ठेवतो देवापुढे. आणि मस्त आता देवाला नैवेद्य पाणी वगैरे सगळं दाखवून घेतलं. आणि अशा पद्धतीने मस्त असा आजचा प्रकट दिन आमचा सेलिब्रेट झालेला आहे. आणि नंतर मी केंद्रात पण गेले होते, दिवसभर जाईन जाईन म्हटलं, पण घरची पूजा आणि ते इतकं वेळ चाललं ना, तर मला वेळ म्हणजे हेच नाही मिळालं जायला. तर मला तर असं वाटतं की इथं काही स्वामी आहेच आहेत आणि तिथं पण स्वामी आहेच आहेत, त्याच्यामुळे कुठेही दर्शन घ्या आणि मनापासून सेवा करा, हेच माझं मत आहे. असं नाही की तिथेच जाऊन केलं पाहिजे किंवा इथेच केलं पाहिजे, असं जिथे जेव्हा जायला जमेल तेव्हा म्हणजे जेव्हा जमेल तेव्हा जायचं आणि जेव्हा नाही जमेल तेव्हा घरात आपले स्वामी आहेच आहेत ना, तर घरात सेवा करत असते मी. तर अशा पद्धतीने सेवा मस्त आरती पण केली संध्याकाळी महाराजांची. आणि आरती झाल्यानंतर महाराजांचा जय जयकारसुद्धा केला.
ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
त्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं, म्हणजे मला उपवास होता सोमवारचा, तर उपवास वगैरे सोडला आणि त्यानंतर पिल्लू आणि मी आलेलो आहे तर केंद्रात चाललो आहेत, म्हणजे महाराजांच्या दर्शनासाठी. दिवसभर जाईन जाईन म्हटलं, म्हणजे टाईमच नाही मिळाला, तर मी तरी काय करणार, म्हणून संध्याकाळी आले. तर कधीही गेलं तरी महाराज आपलेच आहेत, <laughs> ते आपल्याला मिळतातच तिथे, तर ते काही कुठं जाणार नाही आहेत. तर इथे आलेलो आहेत आता आम्ही केंद्रात. तर मस्त आज प्रकट दिनामुळे इथे खूप जण येऊन गेले होते, फुलं वगैरे वाहून मस्त हे केलेलं होतं आणि मस्त डेकोरेशन पण केलेलं होतं महाराजांचं. पण ना सध्या तिथं काम चालू आहे ना, PVC वगैरे बसवलेत, तर म्हणून आतमधल्या लाईट सगळ्या बंद आहेत, म्हणून बाहेर लाईट होत्या चालू, पण आतमधल्या लाईट सगळ्या बंदच होत्या. आणि पिल्लू माझ्या आधी बघा कसा पळत पळत गेलाय आणि त्याला आता सांगावं लागत नाही, त्याला माहीत झालंय. तर आम्ही इथं बघत होतो लावून लाईट वगैरे पण लागतच नव्हत्या, ते म्हणजे बंद, म्हणजे सगळं कनेक्शनच बंद आहे, ते PVCचं काम चालू आहे ना म्हणून. तर मध्येच ते <laughs> लावता लावताच लाईट गेली होती आणि मग परत आली. तर ठीक आहे, चला असू द्या, अंधार जरी असला तरी मस्त दर्शन झालं महाराजांचं. आणि तुम्ही पाहू शकता किती सुंदर काम चालू आहे PVCचं, आता खूप छान केंद्र होईल. आणि इथे ना स्वस्तिकने मस्त दिवे वगैरे लावलेले होते. तर आता आम्ही आलो तोपर्यंत तर सगळे विझून गेले होते, खूप जणांनी नारळ पण वाहिले होते. आणि इथे पहा मस्त महाराजांची छान छोटीशी मूर्ती आहे आणि फोटो तर खूप सुंदर आहे. आणि आज तर रूप काहीतरी वेगळंच दिसत होतं महाराजांचा, आज बड्डे होता ना त्यामुळे. तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका आणि महाराजांचं दर्शन घ्यायलासुद्धा विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया अशा छान छान नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.